नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे आपलं कोपरगाव तालुक्यातील ब- गाव कोणतं म्हटलं हो?
वेळापूर.
वेळापूर ना?
हं.
नाव
नवनाथ धोंडीराम गोरे.
नवनाथ धोंडीराम गोरे.
गोरे.
साधारण जर बघितलं आपण तर लागवडीपासून प्लॉटला मार्गदर्शन आहे.
हो.
व्हरायटी कोणती?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस आहे.
हं.
दिवस किती झाले?
ऐंशी दिवस.
ऐंशी दिवस झाले. प्लॉट टोटल एक एकर आहे का अर्धा एकर आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर वीस गुंठे.
वीस गुंठे.
वीस गुंठ्यामध्ये किती तोडे झाले?
आत्तापर्यंत सहा तोडे झाले.
सात तोडे झाले. सात तोड्यात ॲव्हरेज किती मिळालं?
तीनशे पंधरा क्रॉस झाली कॅरेट.
तीनशे पंधरा क्रॉस कॅरेट झाले.
हां.
त्यानंतर जर बघितलं तर अजून तुम्हाला किती अपेक्षा आहे, किती कॅरेट निघतील?
आपले अजून साडेतीनशे चारशे कॅरेट.
आरामशीर निघाल.
हो हो.
कंडिशननुसार जर बघितलं तर आता जे काही प्लॉटला आपल्याला थोडा पिवळापणा आलेला आहे, याच्यावर आपण नंतर बोलूच का आला, काय आला आणि याच्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे.
हो हो.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं याचे नियोजन देत असताना तुमच्या प्लॉटवर असे जर प्रॉब्लेम उद्भवले तर काय केलं पाहिजे त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये मी त्या गोष्टी सांगणार आहे. परंतु आमची जी काही मुलाखत आहे ही पूर्ण उद्या पहिल्यांदा. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही एच नाईन्टी एट वापरलं, पंख वापरलं, जे काही आपलं किट फॉलो केलं, बरोबर आहे?
हो हो.
किटचे रिझल्ट कसे भेटले?
चांगले आहे रिझल्ट, चांगले आहे.
चांगले भेटले.
हो.
ह्युमिक परत प्लॉटला दिला का?
नाही दिलं परत.
आज पण मुळी कशी?
पांढरी मुळी चांगली चालू आहे आत्तापर्यंत.
पांढरी मुळी चालू आहे व्यवस्थित झाडाला.
हो.
त्यानंतर जर बघितलं तर बेडमध्ये मुळी आली होती, आलेली ना?
हो आलेली. हो हो.
पाऊस पडल्यानंतर डायरेक्ट पूर्णपणे ओपन दिसते.
पाऊस पडल्यावर बरोबर दिसते खाली आली, दिसते, ओपन दिसते.
त्यानंतर जर बघितलं तर प्लॉटची जे काही लागवडीपासूनचे जे काही चमत्काराला नमस्कार माझं ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्यानुसार रिझल्ट बघायला भेटले का?
हो हो. हो चांगला आहे, चांगला. हो हो आहे आहे.
बघायला भेटले. साठ दिवसाला खुडा झाला, साठ दिवसाला चालूच झाला प्लॉट डायरेक्ट, बरोबर आहे.
हो झाला झाला चालू झाला. साठ साठ पासष्ट मध्ये चालू झाला तो. हो.
वीस अठ्ठेचाळीस थोडं लेट चालू होती, ऐकलंय, लवकर चालू झाली.
हो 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 हो. लवकर चालू झाली.
आर्यमानची सेम कंडिशन आहे, साठ दिवसाला फळ चालूच होतं आपलं.
चालूच होतं.
आता कंडिशननुसार मित्रांनो जर बघितलं तर आता आपण आहे याच्या काही टोमॅटोच्या प्लॉटमध्ये वीस अठ्ठेचाळीसच्या प्लॉटमध्ये. आता इथं प्रॉब्लेम काय आला सर्वात महत्त्वाचं, ऐंशी दिवसाचा प्लॉट झाला आहे, थोडासा पिवळा पडलेला आहे, थोडासा म्हणजे बऱ्यापैकी पिवळा पडलेला आहे. त्यांचं म्हणणं होतं आठ दिवसापूर्वी आले असते तर अजून भारी व्हिडिओ झाला असता, पण अजून भारीपेक्षा जे रिअल आहे ते आपण आजपर्यंत दाखवत आलेलो आहे, जे रिअल कंडिशन घडलेलं आहे. आता प्लॉटची खरी स्थिती सांगतो तुम्हाला. प्लॉट त्या साईडने जर बघितलं तर एक एक गाळा बऱ्यापैकी डॅमेज झालेला आहे, बरोबर आहे.
हो हो झालं.
आणि तिकडून डॅमेज व्हायचं कारण तिकडून चारी गेलेली आहे.
चारी वाती.
आणि पाणी किती दिवस वाहिलं?
पावसाळा चालूच होत चारी.
चारी चालूच होती, म्हणजे सादाळामुळे तिथं मुळीची आपटेक क्षमता कमी झाली.
चालूच आहे.
सर्वात महत्त्वाचं आपटेक क्षमता कमी झाल्यामुळे तिथं प्लॉट तो स्ट्रेसमध्ये गेला आणि त्याच्यामुळे तिथलं उत्पन्न कमी झालं. आणि दुसरी गोष्ट प्लॉट पण रोगाला जास्त बळी पडला, इम्युनिटी पॉवर तिथं कमी झाली.
म्हणजे बळी पडलं.
दुसरी गोष्ट, आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्लॉट पिवळा दिसतोय. प्लॉट पिवळा होण्याचं कारण झाडाला माल जास्त होता, लोड जास्त होता, बरोबर आहे.
हो हो.
लोड जास्त असताना फेरसची डिफिशियन्सी ती फॉस्फरसची डिफिशियन्सी, ती डिफिशियन्सी आल्यानंतर ती जर भरून नाही निघाली लवकर किंवा भरली बी तर जोपर्यंत झाडाचा माल कमी होत नाही तोपर्यंत झाडाचा नवीन शेंडा निघत नाही, नवीन शेंडा नाही निघाला तर नवीन फुलकळी निघणार नाही. दुसरी गोष्ट, जेवढं काय अन्नद्रव्य झाड आपटेक करतं ती आपटेक करण्याची क्षमता निम्म्याला निम्मी कमी पडते. अशा कंडिशनला फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन किलो आपल्याला सोडायचं आहे. सोडल्यानंतर फेरस सल्फेट तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो हे ॲप्लिकेशन देऊन घ्या. त्यानंतर ॲप्लिकेशन जर गेलं मित्रांनो, हे ॲप्लिकेशन गेल्यानंतर ट्रिपने फुगवणीसाठी झिरो नऊ शेहेचाळीस तर मी सजेस्ट करतोच, तर असं अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पण सांगत राहतो, परंतु बारा एकसष्ट तीन किलो आणि झिरो झिरो पन्नास दोन किलो एकरी आपल्याला ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन घेतल्यानंतर फुगवणी प्लस तुमचं जे काही शेंडा निघण्याची क्रिया आहे किंवा फॉस्फरस लेवल वाढणार आहे ही शंभर टक्के अजून जास्त वाढते. त्यानंतरची झिरो वन चौतीस सिगरेट द्यायची आपल्याला. हे देत असताना प्लॉटला खालून आपलं जे काही रानाडे कंपनीचं बेसल डोसमधून जे काही येतं आपलं बेस आपला रानाडे कंपनीचा जो काही डोस आहे रानाडे कंपनीचा खालून डोस द्यायचा ड्रिप ॲप्लिकेशन आणि वरून स्प्रे टाकायचा आहे मिकमिल बत्तीस पाचशे ग्राम, मिकमिल व्ही अडीचशे ग्राम. त्याचं कारण असं आहे की ह्या पिरियडमध्ये डिफिशियन्सी जाणवल्यामुळं प्लॉटला जे काही आपलं तिरंगा होतो मला, बरोबर आहे, तिरंगा होण्याचं प्रमाण वाढतं, हे प्रमाण कमी झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला हा स्प्रे टाकायचा आहे.
हो हो.
हा स्प्रे झाल्यानंतर लाल कोळीचा स्प्रे काढून घ्या मित्रांनो. मेरिऑन आणि आबासिनचा स्प्रे काढला तरी सुंदर रिझल्ट भेटेल. मेरिऑन आणि आबासिनचा स्प्रे काढा, त्यानंतर मग नंतर तुमचे जे काही शेड्यूलनुसार येतं झिंक वगैरे असेल ते पुढचे स्प्रे तुम्ही कंटिन्यू करा. त्यानंतर आता अशा स्थितीला झाड आहे, झाड स्तब्ध अवस्थेत गेलेलं आहे, झाडाची फुगवण होत नाही आणि आर्टिफिशियली आपल्याला जर फुगवण करायची असेल, झाडाला जर वरून साईज घ्यायची असेल तर महागुरु अडीचशे मिली आणि बोरान अडीचशे ग्राम अशा पद्धतीने आपण जर दोनशे लिटर पाण्यासाठी स्प्रे घेतला तर काय रिझल्ट जाणवला आपल्याला दोन दिवसात?
फुगवण आहे ना, फुगवण चांगली त्याची.
फुगवण मिळाली, शेंड्यापर्यंत फुगवण झाली का फळाची, बरोबर आहे.
हो. हो हो झाली, हो राहिली. हो.
आता जर बघितलं आपण साईज वगैरे पण फुगवणीसाठी आपण वापरलं, त्याचे रिझल्ट कसे मिळाले?
वापरलं, चांगला आहे रिझल्ट त्याचा.
चांगले मिळाले.
हो.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण पूर्णपणे शेड्यूल देतो. आता हे जे काही सांगितलं तुम्हाला, झाड पिवळं पडतंय, त्यानंतर झाडाचा पिवळेपणा कसा दूर करता येईल, त्यानंतर झाडाला अजून जर याला आपल्याला फोडायचं असेल तर दुरी काढायची असेल तर पुढचा व्हिडिओ आपला दुरीच्या प्लॉटवर राहील. दुरीच्या प्लॉटवर आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे, खास दुरी कशा पद्धतीने काढायची नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते नक्की सांगेलच. आत्तापर्यंत परिपूर्ण मित्रांनो जर ज्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असेल, ज्यांना वाटतंय का माझं शेड्यूल घेणं त्यांच्यासाठी मागे, बरोबर आहे, त्यांच्यासाठी मी टाईम टू टाईम अपडेट देतो मित्रांनो.
हो हो.
कंटिन्यू तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ बघत राहिला तर प्रत्येक वेळी काय होतं आणि कशाला काय करायचं आहे ते लाईव्ह परिस्थिती प्लॉटवरून तुम्हाला दाखवत राहतो. जर तुम्ही फॉलो केलं तर फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकाचाच फायदा होईल. माझी अपेक्षा आहे प्रत्येकाचा फायदा व्हावा. दुसरी गोष्ट अशी आहे, हा व्हिडिओ तुमचे जे काही इतर चॅनल आहे, आज त्यांचा प्लॉट आहे, त्यांच्या प्लॉटचा सगळ्यात महत्त्वाचा आज भाऊंचा प्लॉट रजिस्टर झाला आहे, बरोबर आहे ना. तर त्यांच्याकडे आम्ही खास म्हणजे कामानिमित्तच चाललो होतो, पण सहज इकडं आलो तर आल्यानंतर कळालं की भाऊंचा प्लॉट इथं आहे, बरोबर आहे.
हो.
शेजारी आपल्याकडं तुमचा पण प्लॉट आहे, बरोबर आहे. काय प्रॉब्लेम आला प्लॉटला?
प्रॉब्लेम काय टिपक्याचा झाला होता मागे पावसामुळं.
टिपक्याचा आला होता, बरोबर आहे.
पावसामुळे
आणि दुसरी गोष्ट बघितली तिकडून मला प्लॉट पूर्णपणे डॅमेज वाटला, पाण्याचा प्रॉब्लेम.
पाण्याचा प्रॉब्लेम खूप सारी
आणि दुसरी गोष्ट अशी आहे का मित्रांनो, प्लॉट रजिस्टर होताना मी सांगतो की किंवा ऑफिस सांगतो की प्लॉटची पाच सहा दिवसाला फोटोची अपडेट द्या. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण जागेवर आहे. अपडेट न आल्यामुळं काय झालं,
प्रॉब्लेम
ह्या प्लॉटमध्ये त्या प्लॉटमध्ये फरक पडला का? जागेवर पडला ना.
प्लॉटची अपडेट देणं गरजेचं आहे. जी कंडिशन असेल ती कळवायचं काम करा आम्हाला. चांगली असो वाईट असो त्याच्यावर सोल्युशन द्यायचं काम आहे आमचं. जी काही अपडेट राहील ती कंटिन्यू देत चला फक्त, जेणेकरून प्रॉब्लेम येणार नाही. अपडेट दिल्यामुळं टाईम टू टाईम प्लॉटला अपडेट मिळाली, रिझल्ट भेटले शंभर टक्के.
हो हो भेटले शंभर टक्के.
अशा पद्धतीने मार्गदर्शन मित्रांनो, योग्य वाटलं खाली ऑफिसला संपर्क करून घ्या. सद्यस्थितीला प्लॉटमधील प्रॉब्लेम असेल ते बी व्हॉट्सअप नंबरवर कळवा, त्याच्यावर पण सोल्युशन देऊ. जर सोल्युशन देण्यासारखं नसेल तर ते तुम्हाला एक टेम्पररी एकदम शॉर्टमध्ये सांगितलं जाईल, तेवढं करून बघा. जर सोल्युशन रिझल्ट चांगला भेटला तर तिथून पुढं त्याला ट्रीटमेंट केली जाते. दुसरी गोष्ट अशी आहे, आता सद्यस्थितीला जर काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गांडूळ खत वापर करावे की नाही करावा, ह्या प्लॉटला गांडूळ खताचा वापर आहे आणि व्हर्मी वॉशचा वापर आहे, ते स्वतः शेतकरी आणि स्वतः बेड तयार करतात घरी. काय वाटलं गांडूळ खताबाबतीत?
चांगला रिझल्ट आहे. आपण खाली रासायनिक खत घातलेलंच नाही काहीच, एक दाणा घातलेला नाही रासायनिक खताचा.
शंभर टक्के काहीच घातलं नाही तरी पण एकदम शंभर टक्के ॲव्हरेज मिळालं.
शंभर टक्के. हां.
दुसरी गोष्ट, ते करत असताना आता बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात की आम्हाला वेळ नाही, आम्हाला सवड नाही, बरोबर आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आज त्या गोष्टीला तुम्ही किती वेळ देताय
मी त्याला त्यासाठी काय दीड दोन तास द्यावं लागतं सर. दोन तास दिवसाला, दोन तास, दीड दोन तास.
दिवसाला? दोन तास दिले तर फायदा किती झाला? पण शंभर टक्के उत्पन्न जर चांगलं मिळालं, भाव चांगला सापडला तर त्याचा फायदा डब डुब डब डुबली होऊन जातो.
हां, चांगला फायदा. हो, फायदा डबल.
दुसरी गोष्ट, व्हर्मिवॉशचा रिझल्टचा त्यांना अजून एक प्रकार माहीत नव्हता. व्हर्मिवॉश जर वरून मारलं मित्रांनो, गांडूळ खताचं जे काही व्हर्मिवॉश निघतं, जर प्लॉटमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त वाढला किंवा प्लॉटला काळोखी कमी, तर अशा कंडिशनच्या ठिकाणी तुम्ही व्हर्मिवॉशचा एकरी साधारण पाच लिटरचा जर स्प्रे घेतला तर शंभर टक्के पांढऱ्या माशीचा नायनाट तर होतोच होतो. सोबत जर बघितलं तर तुम्हाला प्लॉटमध्ये ग्रीनरी खूप जबरदस्त मिळते आणि फुटव्यांची संख्या पण जास्त वाढते. जसं ॲमिनो फुलविक आणि हे कॉम्बिनेशन करून जसं आमचं पोषक तयार होतं तसं तुमचं हे पोषक आहे, ऑर्गॅनिक पोषक आहे.
हम्म.
आणि तेच व्हर्मिवॉश जर खालून दिलं तर अजून भारी रिझल्ट भेटतो, तो तुम्हाला पाहायलाच भेटला असेल.
भेटला.
तर मित्रांनो, अशा कंडिशननुसार शेतीला जोडधंदा, एक दूध व्यवसाय, कुक्कुटपालन आहे, सोबत याच्यातून दूध व्यवसाय करत असताना जे काही आपलं गाईचं शेणखत निघणार आहे, एक बेड घ्यायचा आहे, बेड तयार करा.
स्लरी
कमी खर्चात तिकडून पाचशे रुपयाची गोणी आणायपेक्षा दोन तीन तास दिवसाला द्या किंवा दोन चार दिवसा म्हणून दोन तीन तास द्या, झाडाखाली मस्तपैकी सावलीत ठेवा, शंभर टक्के रिझल्ट भेटतो.
दोन तीन तास. हा
ह्या पद्धतीने जर शेती केली, सेंद्रिय पद्धतीने पूर्ण शेती झाली यावर्षी ऐंशी टक्के मी सांगतो तुमची ऑर्गॅनिक शेती आत्ता पण ऐंशी टक्के ऑर्गॅनिक पद्धतीने केली, त्यांनी सक्सेस झाले, शंभर टक्के रिझल्ट पण भेटला.
हो हो आहे ना.
अशा पद्धतीने करा मित्रांनो, खात्रीशीर उत्पन्न मिळतं, खर्च कमी होतो. दुसरी गोष्ट, जमिनीची जी काही काम करण्याची क्षमता आहे, जी काही इकडून पुढं काम करण्याची क्षमता राहणार आहे ती चांगली राहणार आहे, टिकून राहणार आहे. जर नुसतं रासायनिक घालून घालून दिंडोरी आणि गिरणारा दरी दुगाव मुंगसरा नाशिकचा वरचा पट्टा व्हायला आपल्याला वेळ लागणार, कारण केमिकल घालून घालून त्यांच्यावाले आज दहा रुपयाची हुंडी झाली, आता ती साठ वर जाते का सत्तर वर जाते सांगता येत नाही.
नाही.
पुढं पीक काय जातं माहीत नाही, पण आधी लाख रुपयाचं रोप लागतं. ग्राफ्टिंग, हा ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग हा.
अशा कंडिशननुसार शेड्यूल आहे मित्रांनो, घ्यायचं असेल खाली ऑफिसला संपर्क करा. बाकी आता मुलाखती थांबवतो भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.